dhule शहरातील आई एकविरा देवी मंदिराशेजारी अमरधाम असून यात अंत्यसंस्कार आणि दशक्रिया विधी केले जातात. तसेच कोणत्याही मृतात्म्यास चिरशांती मिळण्यासाठी त्याच्यावर अंत्यसंस्कार चांगल्या वातावरणात व्हावे ही आप्तेष्टांची अपेक्षा असते. याकरिता देवपूर स्मशानभूमीची दुरावस्था दूर करून तेथे सुविधा पुरविण्यासाठी माजी महापौर सौ प्रतिभा चौधरी यांनी मूलभूत सोयीसुविधा अंतर्गत निधी मिळविण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. या अमरधाम नूतनीकरण आणि सुशोभीकरण कामाचा शुभारंभ dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल आणि माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आला. देवपूर अमरधाम येथे अनेक ठिकाणी मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे ओटे तुटले आहेत, तर काही ठिकाणी स्मशानभूमीचे शेड, छत गळके असल्याचं पावसाळ्यात दिसून येतंय. अंत्यसंस्कार करण्याच्या ठिकाणावरील लोखंडी जाळ्या तुटल्या आहेत. मृतदेह ठेवण्यासाठी विसावा ओटा नसल्यामुळे या ठिकाणी विसावा ओट्याचीही आवश्यकता होती. या सर्व बाबींचा विचार करून नव्याने मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे ओटे तयार करणे, चौथरा येथील लोखंडी जाळ्या बसविणे, स्मशानभूमीबाहेर विसावा ओटा तयार करणे, नागरिकांची बैठक व्यवस्था दुरुस्त करणे, अमरधाम परिसरात रंगरंगोटी करणे, स्मशानभूमीत आवश्यक त्या ठिकाणी नव्याने LED high mast आणि विद्युत पोल बसविणे आदी महत्त्वपूर्ण कामे केली जाणार आहेत. या कामामुळे अमरधामचं नूतनीकरण केलं जाणार आहे. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या प्रयत्नातून होणारे समाजभिमुख कार्य उल्लेखनीय असल्याचे गौरवोद्गार आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. या शुभारंभ प्रसंगी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशील महाजन, आई एकविरा देवी मंदिर ट्रस्टी सोमनाथ गुरव, जिल्हा सरचिटणीस चेतन मंडोरे, जिल्हा सरचिटणीस यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ता पृथ्वीराज पाटील, शिवादा पवार, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, सरचिटणीस नीरज देसले, मंडळ प्रवक्ता योगेश कोठावदे, कमलाकर पाटील, विजय चौधरी, संजय बोरसे, शिवाजीराव चौधरी, नंदू ठोंबरे, माजी महिला बालकल्याण उपसभापती आरती पवार, निशा चौबे, मनीषा ठाकूर, माजी मंडळ अध्यक्ष अरुण पवार, सुबोध पाटील, किशोर चौधरी, अनिल थोरात, अमोल चौधरी, जयंत वानखेडकर, अनिल सोनार, सुधीर पोद्दार, प्राध्यापक BM Jaware, advocate Milind Borse, Vijay Deshmukh, Vishal Phulpagare, Bhikaji Patil, Ravindra Patil, Nilesh Rajput, Pramod Chaudhari, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सागर चौधरी, वैभव सयाजी, योगेश चौधरी, दिनेश चौधरी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपले dhule शहराचे लाडके आमदार आदरणीय अनुप भैया अग्रवाल तसेच माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदम बांडे साहेब या सर्व प्रमुख मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये dhule शहरातील देवपूर येथील अमरधाम स्मशानभूमीचा नूतनीकरणाचा शुभारंभाचा कार्यक्रम करण्यात आलेला, आयोजित करण्यात आला होता. सदर काम हे मूलभूत सोयी सुविधा योजनेअंतर्गत 50 लक्ष रुपयाचे मंजूर करण्यात आलेले होते. यामध्ये देवपूर अमरधाम येथे जेथे मृतदेहाचे अंत्यसंस्कार केले जातात तो ओटा चौथरा दुरुस्ती करणे, शेडची दुरुस्ती करणे, तेथे नवीन लोखंडी जाळ्या बसवणे, नागरिकांची बैठक व्यवस्था दुरुस्ती करणे, LED high mast विद्युत पोलची उभारणी करणे या दृष्टिकोनातनं कामे या अमरधाममध्ये केली जाणार आहेत.
सदर निधी मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व मान्यवर नेते, पदाधिकारी यांचं अनमोल सहकार्य आणि मार्गदर्शन मिळालेलं आहे. सदर निधी मंजूर करण्यासाठी माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी विशेष पाठपुरावा केला होता. त्यासाठी dhule शहराचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल साहेब, आमदार अनुप भैयाजी अग्रवाल साहेब, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर, तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजनजी साहेब, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे या तसेच आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम या सर्वांचे सहकार्य लाभलेले आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.